माझ्या घरची परिस्थिती पहिल्यापासूनच अगदी बिकट होती. वडील जर बघितले तर वडील जसे 6 महिन्यांचे असताना माझे आजोबा वारल्यामुळे त्यांना मामाच्या गावी राहायला लागलं. तर शेती त्यांना मामांकडून भेटलेली, ती पण 6 बिघे म्हणजे 3 एकर शेती, ती पण कोरडवाहू जी शेती आहे ती कोरडवाहू शेती, त्यातून पीक घेणं, दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करणं. तर त्यावेळेस वडिलांना समजायला लागलं की ह्या शेतीवर आपल्या मुलांचं भविष्य काय उज्ज्वल होऊ शकत नाही. त्यामुळं त्यांनी मग एक 4 व्हीलर गाडी घेतली, छोटा हत्ती म्हणून. तर आधीच शेतीत उत्पन्न निघत नव्हतं आणि जर बाकीच्या शेतकऱ्यांचं जर बघितलं तर भाजीपाला त्यांच्याकडे एकदम फक्त एक सीझन पुरता येणार. रात्री 8 वाजता ज्यावेळेस मार्केटला जायचे तर रात्री 11 वाजून नाशिक मार्केटवरून परत यायचे आणि त्यानंतर 3 तास झोपल्यानंतर परत 2 वाजता पुन्हा उठून सकाळी जाऊन पुन्हा भाजीपाला विकून ते पुन्हा घरी यायचे. माझं नाव सागर प्रकाश बर्डे. मी नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातील अतिशय दुष्काळग्रस्त भागातील सुळेवाडी किंवा सुंदरपूर या गावातला असून माझं प्राथमिक शिक्षण पहिली ते चौथी गावातच जिल्हा परिषदेच्या शाळेत पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर मी माझं पुढचं शिक्षण म्हणजे माध्यमिकला बारगाव पिंपरी येथे 2 ते 3 किलोमीटर असलेली शाळा तिथं कंप्लीट केलेलं आहे. त्यानंतर कॉलेजसाठी पण मी तिथंच ॲडमिशन घेतलं होतं. तर दहावीनंतर पुढे ज्यावेळेस आपण विचार करतो की नेक्स्ट आपलं काय ध्येय असावं, तर तेव्हा पहिल्यापासून आजूबाजूची परिस्थिती बघून असं वाटायचं की आपण इंजिनिअरिंग करावं. तर तो विचार ज्यावेळेस दहावीच्या वेळेस मनात आलं की आपण आता इंजिनिअरिंगला ॲडमिशन घ्यावं, तर त्यावेळेस मी इंजिनिअरिंगला फॉर्म भरलेला. पण त्यावेळेस माझे बऱ्यापैकी म्हणजे सिनियर असे मित्र होते की त्यांनी सांगितलं की सध्या जॉबचा आणि प्रॉब्लेम आहे आणि बरेच जण इंजिनिअरिंगकडे येत आहे, तर तू फील्ड थोडी चेंज कर. मग मी त्यानंतर 11वी सायन्सला ॲडमिशन घेतलं आणि 11वी आणि 12वी सायन्स बारगाव पिंपरी इथून पूर्ण केलं. तर त्यानंतर पुढे काय करावं, तर यासाठी मी माझा बराच विचार चालला होता. जर बघितलं तर माझ्या घरची परिस्थिती पहिल्यापासूनच अगदी बिकट होती. वडील जर बघितले तर वडील जसे 6 महिन्यांचे असताना माझे आजोबा वारल्यामुळे त्यांना मामाच्या गावी राहायला लागलं आणि तिथं त्यांनी बऱ्यापैकी कष्ट केले. त्यानंतर त्यांनी आमच्या शिक्षणासाठी एक 4 व्हीलर गाडी घेतली, जी की म्हणजे मालवाहू गाडी म्हणून काम केलं बऱ्यापैकी. मग त्यांनी रात्री 2 वाजता मार्केटला जाणं असो किंवा दिवसभर ते भाजीपाला वाहणं असो लोकांचा, बऱ्यापैकी ते कामं केलं. आणि त्यातल्या त्यात गाडी पण हप्त्यांवर घेतल्यामुळे त्यांना तो हप्ता फेडणं कधी कधी मुश्किल जात होतं, कारण आमचा जो भाग आहे सिन्नरचा तर तो बऱ्यापैकी दुष्काळग्रस्त आहे आणि तिथं भाजीपाला पण पिकणं मुश्किल आहे बऱ्यापैकी. त्यामुळं घरी शेतीचा जर विचार केला तर निघता एकदम 2 सीझन, ते पण शेतीच्या पाण्यावर अवलंबून. त्यात आमच्याकडे पिकं असतात कांदा, कांद्याला ते तर आता सर्वांना माहिती की त्याला भाव नसतो, तरी पण शेतीत काम करायची वेळ घरच्यांना येते. माझ्या वडिलांचा जर विचार केला तर शेती त्यांना मामांकडून भेटलेली, ती पण 6 बिघे म्हणजे 3 एकर शेती, ती पण कोरडवाहू. त्यात एक विहीर आहे तर त्यात फक्त 2 बिघेच फक्त ओलिताखाली येऊ शकत होतं. मग ते करता करता त्यांना माझं जे शिक्षण मी पूर्ण केलं प्राथमिक नंतर माध्यमिकला, तर माध्यमिकमध्ये असताना फी भरणं किंवा याला त्याला खूप अडचणी यायच्या. तर त्या अडचणींवर मात करण्यासाठी वडील कधी पण मागे पडले नाही. त्यांनी बऱ्यापैकी जी शेती आहे ती कोरडवाहू शेती, त्यातून पीक घेणं किंवा त्यानंतर मग वेगवेगळे म्हणजे दुसऱ्यांच्या इथं जाऊन कामं करणं, म्हणजे बैल वगैरे घेऊन जाणं, दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करणं, तिथून इन्कम प्राप्त करून आम्हाला शिकवण्याचं काम केलं. मी आणि मला एक म्हणजे छोटी बहीण आणि भाऊ आहे, तर तिघांचे पण शिक्षण एकत्रित करणं अशा परिस्थितीत ते काही सोपं नव्हतं. पण तरी पण वडिलांनी त्यावेळेस बऱ्यापैकी शेती सांभाळून आमचं शिक्षण पूर्ण ठेवलं होतं. पण आठवीला गेल्यानंतर तिथून पुढं जशी क्लासेसची गरज पडते, तर मी आठवी नववीला क्लास लावलेले नव्हते, दहावीला क्लास लावले. तर त्यावेळेस वडिलांना समजायला लागलं की ह्या शेतीवर आपल्या मुलांचं भविष्य काय उज्ज्वल होऊ शकत नाही. त्यामुळं त्यांनी मग एक फोर व्हीलर गाडी घेतली, छोटा हत्ती म्हणून. तर त्या गाडीवर त्यांनी बऱ्यापैकी काम करायचं चालू केलं. ती गाडी पण घेतलेली होती हप्त्यांवर. तर ते ते करता करता त्यांनी आम्हाला शिकवायचं काम केलं. तर गावात जर विचार केला तर आधीच शेतीत उत्पन्न निघत नव्हतं आणि जर बाकीच्या शेतकऱ्यांचं जर बघितलं तर भाजीपाला त्यांच्याकडे एकदम फक्त एक सीझन पुरता येणार. मग तो भाजीपाला मार्केटला घेऊन जाणं हे वडिलांचं काम असायचं. तर ते काय करायचे, ते रात्री 8 वाजता ज्यावेळेस मार्केटला जायचे तर रात्री 11 वाजून नाशिक मार्केटवरून परत यायचे आणि त्यानंतर 3 तास झोपल्यानंतर परत 2 वाजता पुन्हा उठून सकाळी जाऊन पुन्हा भाजीपाला विकून ते पुन्हा घरी यायचे. तर हे शेड्यूल त्यांचं रेग्युलर चालू होतं आणि त्यांच्या मनात एकच विचार होता की आपण मुलांना पुढे न्यायचं आहे. आणि ह्या ह्या अशा परिस्थितीमध्ये घरची शेती जी होती तर ती शेती वडील गाडी चालवत असल्यामुळे घरची शेतीकडे जास्त लक्ष दिलं जात नव्हतं. तर ती शेतीचा भार सांभाळायचं काम केलं माझ्या आईने आणि म्हणजे माझी मम्मी आणि जो लहान भाऊ आहे त्यांनी. मी इथं नसताना बऱ्यापैकी ते सर्व घरचं काम वगैरे बघायचे आणि वडील गाडी चालवायचे. तर यातून जी काही मिळकत मिळत होती तर त्यातून माझ्या शिक्षणासाठी त्यांनी मदत केली. मग नंतर मग मी असं ठरवलं की आता दुसरा ऑप्शन माझ्याकडे राहिला नव्हता. फार्मसीला ॲडमिशन घ्यायचं तर पुढे जाऊन मेडिकल टाकावं लागतं किंवा मग जॉब करावा, तर जॉबसाठी काही जास्त ऑपॉर्च्युनिटी नाही आणि मेडिकल टाकायचं तर घरची परिस्थिती नाही. मग नंतर मग एक ऑप्शन समोर आला की BSc agri. आणि त्यावर्षी असं झालं नशिबाने की त्यावेळेस आमचे जे पहिले 5 जण होतो आम्ही टॉपर, तर त्यातले 4 जणांचं ॲडमिशन BSc ॲग्रीला झालं आणि तिथपासून पुढे BSc ॲग्रीला पण स्कोप येत गेला. आणि जसं BSc agri complete करत होतो तोपर्यंत डोक्यात काही विचार नव्हता. एक बँकिंग करणं एवढं फक्त डोक्यात होतं की AFO असतो जो ॲग्रिकल्चर फील्ड ऑफिसर बँकमध्ये IBPS conduct करतं ती एक्झाम, ती करायचा विचार होता. पण मग तोपर्यंत नंतर नंतर जसजसं पुढे गेलो थर्ड इयरला, फोर्थ इयरला, ज्यावेळेस फोर्थ इयरला गेलो त्यावेळेस आमचे एक सिनियर होते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे, त्यांनी आम्हाला तिथलं वातावरणाविषयी सांगितलं की इथे कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास केला जातो, इथं येऊन मोठे मोठे अधिकारी होतात, तुम्हाला पण इथं येऊन ऑपॉर्च्युनिटी आहे. मग तेव्हा डोक्यात विचार आला की आपण ज्या कम्युनिटीला बिलॉंग करतो, आपण समोर जेवढे जेवढे प्रॉब्लेम्स बघतो शेतकऱ्यांचे, तर ते ते प्रॉब्लेम्स आपण सॉल्व्ह करण्यासाठी काहीतरी केलं गेलं पाहिजे. मग त्यासाठी एकच मोठा पर्याय समोर येत होता की आपण गव्हर्नमेंट जॉबमध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून कृषी विभागात जाऊन आपल्याला शेतकऱ्याचे कामं करता येतील. मग ते करण्यासाठी मी माझं ध्येय ठरवलं की भले आपल्याला वेळ लागो, 2 वर्ष लागो, 3 वर्ष लागो, आपण अभ्यास कंटिन्यू करायचा आणि तशा परिस्थितीमध्ये आपण यश संपादन करून शेतकऱ्यांसाठी काम करायचं. मग त्यानंतर मी एक CET असते MCRची MScसाठी, ती देऊन त्यात राज्यामध्ये 8वा आलो आणि राहुरीत जसे की पहिले 100 मुलंच लागतात, तर तिथं माझं ॲडमिशन झालं येथे PGIMPKV Rahuri. तर तिथं ज्यावेळेस आमचे सिनियर आम्हाला सांगायचे की इथं असा असा अभ्यास केला जातो किंवा मग इथं वातावरण असं आहे, सर्व सिनियर्स असतात, तर मग त्यासाठी तू इथं ये आणि अभ्यास कर. पण मग त्यावेळेस कोविडचा काळ होता आणि 2020ला घरी राहून मला अभ्यास करावा लागलं. त्यावेळेस घरी मी पुस्तकं ऑनलाईन मागवलेले आणि ते पुस्तकं ऑनलाईन मागवून मग तिथून मी स्टडीला सुरुवात केली. पहिलं वर्ष माझं घरीच अभ्यासात गेलं, कारण त्यावेळेस कोविडमध्ये बाहेर निघणं शक्य नव्हतं पहिले 6 महिने. आणि त्यानंतर 6 महिने घरची परिस्थिती बिकट असल्यामुळं लायब्ररी लावणं आणि इथून गावातून सुळेवाडीवरून सिन्नरला जाणं हे काही परवडण्याजोगं नव्हतं. त्यामुळं मी शेतात जाऊन जे झाडं असतं आंब्याचं झाड, तर आंब्याच्या झाडाखाली बसून दिवस दिवस अभ्यास केला आणि रात्रीचा मित्राच्या रूमवरती जाऊन अभ्यास मी कंटिन्यू ठेवला. त्यानंतर ज्यावेळेस माझं कॉलेज राहुरीतलं चालू झालं, तर त्यावेळेस तिथं गेल्यानंतर सिनियर्स असतात बऱ्यापैकी, म्हणजे सिनियरचाच हात आहे आमच्या सक्सेसमध्ये. तर ते तिथं गेल्यानंतर आपल्याला पहिलं स्टेट बोर्ड आपल्या हातात ठेवता की तुम्ही एवढं वाचून काढा सर्व, जे की म्हणजे आम्ही केलेलं होतं पहिलं. त्यामुळं तिथं जाऊन नंतर डायरेक्ट अभ्यासाला सुरुवात केली. तर तिथं राहुरीमध्ये असे रूल्स आहेत की तुम्ही तिथं सकाळी 7 वाजता रिडिंग हॉलला पाहिजे आणि रिडिंग हॉलला गेल्यानंतर तिथून दुपारी 12 वाजेपर्यंत तुम्ही स्टडी कंटिन्यू ठेवला पाहिजे. तोपर्यंत तुम्ही रूमला नको, तिथं सिनियर असणार ते तुम्हाला बोलणार, रूमला तुम्ही जात नाही त्यामुळं. आणि तिथून रेग्युलर स्टडी केल्यानंतर मध्ये दोन तासाचा गॅप पडल्यानंतर पुन्हा 2 ते तिथून पुढं 7 वाजेपर्यंत तुम्ही पुन्हा लायब्ररीत बसणार, पुन्हा ते बऱ्यापैकी 6 तास. आणि त्यानंतर रात्री 9 ते 12, 9 ते 12 सिनियरमध्ये बसून एक तर डिस्कशन करणार, मग त्या डिस्कशनमध्ये सिनियर आम्हाला सांगणार की तुम्ही कोणत्या पॉईंटवर कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे काय, किंवा मग सेल्फ स्टडी. असं करत आम्ही पूर्ण दिवसातले 14 ते 15 तासाचा अभ्यास मी बऱ्यापैकी 3 वर्ष रेग्युलर कंटिन्यू ठेवला. त्यामध्ये मग रेफरन्स बुक कोणते वाचावे काही नाही याचं मला गायडन्स मिळत होतं. रेफरन्स बुकचा जर विचार केला आपण तर प्रिलिमसाठी ॲग्रिकल्चर जर MPSC तुम्हाला द्यायची जर ठरली तर त्यासाठी 2 टप्पे असतात, एक प्रिलिम्स आणि एक मेन्स. तर प्रिलिम्ससाठी तुम्हाला अभ्यास करावा लागतो GSचा, की ज्यामध्ये असतं पॉलिटी, जिओग्राफी, सायन्स हे बाकीचे सगळे विषय. आणि दुसरा टप्पा असतो मेन्सचा, की ज्यामध्ये तुम्हाला पूर्ण टेक्निकल नॉलेजचा तुमचा वास्ट स्टडी करावा लागतो. तर प्रिलिमसाठी मी बऱ्यापैकी चांगले स्टँडर्ड बुक्स रेफर केले त्यावेळेस आणि बऱ्यापैकी फोकस माझा हेच आपल्याकडे जे MCQs असतात तर ते MCQचं ॲनालिसिस करून स्टडी करण्यावर जास्त फोकस होता, कारण मी करत होतो MSc आणि MSc करता करता मला तिथं वेळ जास्त भेटत नसल्यामुळे मी ॲनालिसिस करून क्वेश्चन पेपरचं ॲनालिसिस करून रीडिंग करून जास्तीत जास्त त्यानंतर मग तिथून पुढं माझा अभ्यास कंटिन्यू ठेवला. आमचं तिथं कृषी मित्र एकता मंच नावाची संघटना आहे, जी की फोरम चालतो तिथं राहुरीमध्ये, तर त्यांच्या थ्रू आम्ही अभ्यास करण्याचा रेग्युलर ठेवलं. जे की तिथं रूल्स आहेत की सकाळी तुम्ही 7 वाजेपासून रात्री 12पर्यंत 14 ते 15 तास रोज अभ्यास केला पाहिजे. मग ती सवय आम्हाला रेग्युलर लागली आणि तसं करता करता मी अभ्यास पण चालू ठेवला आणि माझं MScचा रिसर्च आणि MSc पण कंप्लीट करत राहिलो.
मग तसंच पुढे जाता जाता एक पहिली एक ॲड आली ॲग्री MPSCची, ते 2021ची ॲड. तर त्या ॲडमध्ये MSc करता करता मी साईड बाय साईड स्टडी तर चालूच होता. माझी प्रिलिम्स निघाली. प्रिलिम्स क्वालिफाय झाल्यानंतर नेक्स्ट टार्गेट होतं मेन्सचं, पण त्यात माझा रिसर्च आल्यामुळे मला जादा वेळ त्यावेळेस भेटला नाही. आणि प्लस त्यानंतर घरी बहिणीचं लग्न किंवा मग घरी आल्यानंतर शेतीचे करायला लागणारी कामं, या गोष्टींमुळे मला जास्त वेळ भेटला नाही. आणि मेन्सला मला मेन्स क्वालिफाय झालो, तिथं 27 मार्कचं लीड आलं. त्यानंतर इंटरव्ह्यूला गेलो, तिथं नशिबाने माझं सिलेक्शन 1.5 मार्कने राहिलं, तिथं पॅनल खराब आल्यामुळं. आणि त्यानंतर ज्यावेळेस तिथून घरी आलो तर त्यानंतर मी 2-3 महिने मला काही सुचत नव्हतं की इथून पुढे करावं काय. त्यानंतर मग मी पुन्हा अभ्यासाला सुरुवात केली सिनियरच्या गायडन्सने आणि पुढच्या 6 महिन्यामध्येच परत एक कृषीची ॲड आली आणि त्यामधून सहाय्यक कृषी अधिकारी यापदी माझी आत्ताच निवड झाली. तर माझं नवीन जी पिढी येणारी अभ्यास करणारी, तर त्यांना सांगणं एवढंच आहे की एकतर तुम्ही 10वी 11वीनंतर तुमचा आत्ता पुढचं टार्गेट सेट पाहिजे, जेणेकरून तुम्ही पुढे जाऊन स्पर्धा परीक्षेत टिकाल. कारण नवीन जी पिढी येते, जी सिटीमधले मुलं आहे किंवा जिथं अवेअरनेस जास्त आहे, तर तिथले मुलं पहिल्यापासून अभ्यास करतात 10वी 11वीपासून, मग कुठं जाऊन त्यांचं आता सिलेक्शन होतं. जसं की विचार केला तर आत्ताच्या राज्यसेवा परीक्षेमधले टॉपर ते विनायक पाटील सर आहेत, ते 10वी 11वीपासून NCERTचा अभ्यास करतात आणि ते आता टॉपर आलेले फर्स्ट अटेम्प्टमध्येच. तर मग आपण पण आपल्या पण विद्यार्थ्यांनी बऱ्यापैकी पहिल्यापासून अभ्यास केला गेला पाहिजे आणि तिथून पुढे आपली डायरेक्शन ठरवली पाहिजे. आणि त्यानंतर जर आपण विचार केला तर आपला एक ऑप्शन बी, जो की मी BSc agriculture निवडलं होतं, तो आपण स्ट्रॉंग ठेवला पाहिजे. कारण स्पर्धा परीक्षा क्षेत्रात सध्याच्या काळात खूप जास्त मुलं यायला लागले आहेत आणि तिथं तुमची सिलेक्शन होण्याची प्रॉबेबिलिटी खूप कमी असते. त्यामुळं मग आपण बऱ्यापैकी बी ऑप्शन पण आपला स्ट्रॉंग ठेवला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं, त्यापेक्षा आपला अभ्यासावर जास्त विश्वास पाहिजे. आणि आपली जी घरची परिस्थिती माझी पण खराब होती, तरी मी घरच्यांकडे बघून करत राहिलो आणि माझं सिलेक्शन झालं. तसंच प्रत्येकाने घरच्या परिस्थितीचा बाऊ न करता ज्या काही आपल्याला अपॉर्च्युनिटी येतील तर त्या अपॉर्च्युनिटी आपण सोनं केलं पाहिजे. माझा जर विचार केला तर मी माझी घरची परिस्थिती बिकट असतानाही MScला ज्यावेळेस ॲडमिशन घेतलं तर माझं पहिले ॲडचं सिलेक्शन न होण्याचं कारण एवढं होतं की मी MScला त्यावेळेस प्रिफरन्स दिला का, तर ते तिथं मला स्कॉलरशिप भेटत होती आणि स्कॉलरशिपसाठी मला तिथं गोल्ड मेडल घ्यायचं होतं आणि मी युनिव्हर्सिटी टॉपर तिथं पण आलो. आणि तसंच पण एक बॅक ऑफ माइंड माझ्या डोक्यात असा विचार होता की आपल्याला शेतकऱ्यांसाठी काम करणे आणि गव्हर्नमेंटमध्ये पण जाणे. मग तो स्टडी तसाच कंटिन्यू केला आणि त्यानंतर माझं सिलेक्शन झालं. तर त्यामुळं इथून पुढे पुढे जर कोणाला जर या क्षेत्रात जर यायचं असेल तर एक तर बी ऑप्शन स्ट्रॉंग ठेवावा किंवा पुढे जाऊन तुम्हाला काहीतरी एखाद्याचा चांगला गायडन्स घेऊन मग तिथून पुढे चांगला स्टडी करत आपण आपलं ध्येय गाठू शकतो. तर नवीन मुलांनी या क्षेत्रात येताना पहिले आपण दोन तीन गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे की पहिली आपली घरची परिस्थिती, आपले आईवडील आपल्यासाठी काम करतात, कष्ट करतात, तर त्यांचं स्वप्न पूर्ण करण्याचे आपली जिद्द पाहिजे. दुसरं, एकतर मोटिवेशन आपल्या आतून पाहिजे की आता बऱ्यापैकी आपण बघतो समाजात की घरची परिस्थिती वाईट असल्याने मुलंही पण त्याच त्याच पद्धतीने त्याच परिस्थितीत जगण्याचा प्रयत्न करतात. पण आपल्याकडं आपली स्वतःहून इच्छा पाहिजे की आपल्याला ह्या परिस्थितीतून बाहेर निघायचं आहे. त्यासाठी आपण स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे. मग आपण अभ्यास करताना जर आपल्या जर आतून जर आपली जर इच्छाशक्ती चांगली असेल तर मग आपण आपला अभ्यास कंटिन्यू ठेवू शकतो. आणि ज्यावेळेस आपण अभ्यासाच्या क्षेत्रात येतो त्यावेळेस जे सोशल मीडिया आहे, जसं की मोबाईल वगैरे, तर त्याचा वापर आपण बऱ्यापैकी कमी कमी केला गेला पाहिजे आपल्याकडून. ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षा क्षेत्रात येतो तर त्यावेळेस एकतर आपली पहिली तयारी पाहिजे की आपल्याला 3 ते 4 वर्ष द्यावे लागतात. पण आत्ताचा जर आपण जर विचार केला तर तिथं कॉम्पिटिशन बऱ्यापैकी वाढले. त्यात मग आता इंजिनिअरिंगचे मुलं येत आहे, त्याच्यानंतर बऱ्यापैकी फार्मसीवाले येत आहे, BSc ॲग्रीवाले आहेत किंवा मग जे पहिल्यापासून स्टडी करतात ते मुलं येतात. त्यामुळे आता कॉम्पिटिशन खूप जास्त वाढलेले. त्यातल्या त्यात काही मुलांचं कसं असतं, इथून पुण्याला जाणं, तिथं जाऊन अभ्यास करणं, घरच्यांकडून पैसे घेणं रेग्युलर, आपला व्यवस्थित लक्ष न देणं, यामुळं काही मुलांना वेळ लागू शकतो. 3 वर्ष, 4 वर्ष किंवा काहींनी जेन्युइन प्रयत्न करून पण काहीतरी थोड्या मार्क्सने सिलेक्शन राहणं, ह्या गोष्टी रेग्युलर घडत असतात. पण यासाठी आपण 3 ते 4 वर्ष ज्यावेळेस देतो त्यावेळेस आपला स्टडी बऱ्यापैकी झालेला असतो. कदाचित आपण पुढच्या प्रयत्नात तिथं पास होऊ शकत असतो. त्यामुळं आपण इथून मागचा प्रवास आपल्या लक्षात ठेवून ज्यावेळेस आपण एखाद्या अटेम्प्टमध्ये फेल होतो तर नेक्स्ट अटेम्प्टला आपण लगेच तिथूनच सुरुवात केली गेली पाहिजे, जेणेकरून आपण लवकरात लवकर ती परीक्षा पुन्हा उत्तीर्ण होऊ शकतो.